नमस्कार मंडळी, आज आम्ही बऱ्याच दिवसानंतर सगळी फॅमिली मिळून बाहेर जेवायला गेलेलो होतो. तर हा हॉटेल गाव असं नाव आहे या हॉटेलचं. तर अजयपूर चिचपल्ली या मार्गावर आहे हे हॉटेल. खूप सुंदर आहे. आणि बघा, इथे एंट्री केल्याबरोबरच इथे मस्त त्यांनी ससे, लव बर्ड्स, त्याच्यानंतर विदेशी पोपट असे भरपूर असे पक्षी ठेवलेले होते. तर खूप छान वाटते इथे आल्याबरोबरच. त्यानंतर इथे असे मस्त झोपडीसारखे छान असं सजावट केलेली आहे, जेणेकरून आपल्याला पूर्णपणे गावात आल्याचा फील येतो.
दादा.
विवांश.
ते गोल्डवाली सोप नाही का थोडी याच्यात? हो हो, सोप नाही गोल्डवाली? गोल्डवाली सोप किती? गोल्डवाली सोप.
खूप मोठा एरिया आहे.
वाव, लाईट विवांश.
आणि इथे मुलांना खेळण्यासाठी मस्त असे झुले, घसरपट्ट्या आणि अशा छान मचानी बनवलेल्या आहेत. आपण वरती जाऊन पण जेवण करू शकतो. त्याच्यानंतर असे बघा किती छान असे खेळणे ठेवलेले आहेत. लहान मुलांना करमेल अशा सगळ्या सोयींनी बांधलेलं आहे.
विवांश.
त्यानंतर हे आमचे लहान मुलं मस्त मस्ती केले, भरपूर खेळले.
राणीताई, थोडी साईड हो. हा, तू पण बस तिच्यासोबत.
सरको, सरको, समोर सरको.
ये ना, पाय पाय कशी येते. ये. येत नाही बाई.
ए भाई, तू तिथेच थांब.
तू ये ना, तू ये ना.
बापरे, हे पोरगी हे चालली का?
आता नको चढू.
सोडा, सोडा.
अरे मी आलो.
अरे, आणले, पकडा ना कोणतरी.
त्यानंतर आम्ही मस्त जेवण मागवलं. एक मटन हांडी, गार्लिक नान, जिरा राईस, मस्त छान जेवण केलं. जेवण पण खूप सुंदर होतं, चव अगदी छान होती. तुम्ही पण एकदा नक्की या आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Like, share and.